आज कृष्ण जन्मनिमित्त गोकुळाष्टमी आहे त्यानिमित्त आदरणीय शरद पवारसाहेब यांच्या गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर येथे जे हिती सरकार जे आहे त्यांचा जे काळीनामा आहे जे भ्रष्ट सरकार आहे त्या भ्रष्ट सरकारच्या नि निमित्तानं भ्रष्टाचाराचा आम्ही हंडी येथे सात रेषेमध्ये फोडण्यात आलेले आहे या कार्यक्रमाला आदरणीय सुदेश शहराध्यक्ष सुदेश खरडपट साहेब बिरिया साहेब प्रसादजी बाबरसाहेब सरप्रसजी चंद्रकांतजी साहेब उपस्थित सगळं मान्यवर उपस्थित सगळ्या राष्ट्रपतीचे प्रमुख पदाधिकारी व नेतेगण आज ज्या संपूर्ण गेल्या अडीच वर्षापासून युती सरकार या महाराष्ट्रामध्ये जे भ्रष्टाचार चालू केलेले आहे त्या निमित्तानं आज अर्थसंकल्पीय वाढते कर्जसंकल्प वाढता खर्च कमी येतनाप्रमाणे आर्थिक विकासाची घसरण प्रकल्प स्थलांतर सरकारी नोकऱ्याचे संकट समृद्धी आद्योग्यते असे अनेक प्रश्न आम्ही सोलापूर शहरामध्ये घेऊन याला उघडं करण्याचं काम आम्ही राष्ट्रवादी पवारसाहेब गटाच्या माध्यमातून केलेलं जातं आत्ता हे भ्रष्टाचाराचे जे अधयी अंडी आहे आत्ताच आमचे शहर अध्यक्ष विद्यार्थी संघटनेचे दोघांनी इथं फोडलेले आहे आज राष्ट्रवादी जे भ्रष्टाचार करून हे सोलापूरची दिशाभूल करत करण्यात आहे कालच आमचा जे आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचे तीन चार महिन्यामध्ये ते करोडचा खर्च केला त्या करोडच्या खर्चाच्या माध्यमातून शिवाजी महाराजांचा पुतळा हा पडला वाऱ्याच्या निमित्ताने पडलेला आहे पण अशा भ्रष्ट केल्यामुळं जर तरी जर चांगलं लक्ष दिलं असतं सरकारने चांगलं जर जर दिलं असतं त्यामध्ये जर टक्केवारी न खाली असेल तर आमचा शिवाजी महाराजांचा पुतळा पडला नसत आहे परत जर बघितलं महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये आपलं बदला बदलापूर येथे जे शाळा आहे बी जे पीचे बी जे शाळा बी जे पीचे जे संस्थापक आहेत त्यांची जे शाळा आहेत या शाळेमध्ये दोन लहान मुलीवर बलात्कार झालेला आहे अन्य अत्याचार झालेला आहे अशाच प्रकारे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठल्या ना कुठल्या शहरामध्ये जिल्ह्यामध्ये ग्रामीणमध्ये बलात्कारचं सिरियल चालूच आहे हे सरकार काय झोपे केलेलं आहे का हे सरकार गृहमंत्री खात्याचं जे देवने फनीसे झोपे केलेले आहेत का के के या अशा अनेक प्रश्न या अन्य अत्याचाराला तोंड देण्यासाठी आम्ही सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं या बसस्टँडाच्या नारा आम्ही फोडलेला आहे